तर आज या ठिकाणी आपली तातडीने ग्रामसभा घेण्याचं कारण असं आहे, पावसाळा आपला तोंडावर आलेला आहे. काय समजू, पावसाळा आपला तोंडावर आलेला आहे, त्यामुळे प्रत्येक आपला ठरलंय, बाकीचं आमचं ग्रामसेवकाचं ह्यांचं ठरलेलं आहे की प्रत्येकाने आपल्या गावात एक एक झाड लावलंच पाहिजे, म्हणून ही ग्रामसभा बोलवलेली आहे. आज तुम्ही बघताय माणसांनी इतकी जंगलतोड केली, इतकी झाडं तोडलीत, कोणाच्या बांधावर झाड नाही, कोणाच्या दारात झाड नाही. त्यामुळं आता आपल्या गावाने असा निर्णय घेतलाय की प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाने एक एक झाड लावायचं आहे. तुम्ही या उन्हाळ्यात बघितलं किती उष्माघात झाला, किती लोक मेली. पाणी पाणी आहे का कुठं? प्यायला पाणी नाही, चिमण्याला पाणी नाही, चिमण्या फडफडून अक्षरशः मेल्या. बघितलं तुम्ही काय मॅडम, बघितलं ना तुम्ही? तर त्यामुळं असा आपल्या ग्रामपंचायतीनं निर्णय ठरलेला आहे की प्रत्येकाने एक झाड लावायचं आणि ते कंपल्सरी लावायचं म्हणजे लावायचं. तर तुम्हाला तर माहितीच आहे, हे प्लॅस्टिक हे अतिशय घातक आलं. ते कुजत नाही, काय होत नाही, त्याचं विल्हेवाट पण करता येत नाही नीट. ती काय होते, मोकाटची फिरणारी गुरं असतात, ती गुरं खाते ती, आणि ती गुरांना काय पचत नाही प्लॅस्टिक, आणि प्लॅस्टिक न पचल्यामुळं ती गुरं मरण पावतात. बरं, त्याची विल्हेवाट करता येत नाही, ती तशीच रस्त्याच्या बाजूला ह्याला सडत असते ती, आणि ती सडल्यामुळं त्याची दुर्गंधी पसरते, त्यामुळं साथीचे रोग तयार होतात. आणि साथीचे रोग झाले की लहान मुलं आजारी पडते, आणि लहान मुलं आजारी पडले की परत तुमच्यावर फरक पडतो, अजून तुमचं सगळं परिवाराचं बजेटच इसकटून जाते. त्यामुळे ह्या कॅरी बॅगच्या ह्याच्या विल्हेवाट लावायची आणि शक्यतो कॅरी बॅग टाळायच्याच, कॅरी बॅग वापरायच्या नाही. त्या बाजाराला जाताना साधी पिशवी घेऊन जायचं, त्यात बाजार आणायचा. तर आपल्याला मुबलक पाऊस हवा असेल तर प्रत्येकाने एक झाड लावायचंच.
वा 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 सरपंच, अतिशय मोलाचा संदेश दिला बरं का. कारण काय होतंय माहिती आहे का, लोक नको त्या ठिकाणी जाते, ती नको तेवढी झाडतोड करते ती, आणि झाडतोडीमुळं काय होतंय, पाऊस पाणी वेळेवर मिळत नाही.
काय? हो बरोबर
हा, पाऊस नाही मिळाला शेती पिकत नाही, आणि शेती जर नाही पिकली, मुबलक धान्य जर नाही मिळालं तर बाजारभाव वाढले जातात, पुन्हा महागाई येते या.
बरोबर.
त्यासाठी प्रत्येकाने झाडंही लावलीच पाहिजे. हा संदेश आपल्याला आवडला बरं का. आणि तुम्ही ती काय म्हटला, मी लांबून ऐकत होतो कॅरी बॅगचं. अहो कशाचं काय, लहान लहान मुलं आहेत का नाही, त्यांना आवडीनं ते आपल्या आई वडील खायला देतात, ते हेमकं खा तमकं खा टेडे मेडे खा, आणि मग त्याचं काय होतं, ते खाऊन झाल्यानंतर कागद तिथं रस्त्याच्या कडेला टाकलं जातात, आणि त्या कागदात पाणी साचतं, आणि ते साचलेलं पाणी जमिनीत मुरत नाही, आणि पाणी न मुरल्यामुळं त्याच्यात मच्छर होत्यात, डास होत्यात, मग साथीचा रोग पसरत्यात, मुलं आजारी पडत्यात.
आणि मग ती आपल्याला दवाखान्यात न्यायचा खर्च बी आपलाच वाढतो.
ती तुम्ही
म्हणजे दोन्ही बाजूने इकडं आडण इकडं वीर. यासाठी कॅरी बॅग 100%च वापरू नका, ही तर महत्वाचा संदेश दिला. आणि तुम्ही म्हणला का नाही झाडं लावा आणि झाडे जगवा, हा संदेश आपल्याला आवडला बरं का. प्रत्येकाने एक एक लावू द्या, पण मी ना सरपंच साहेब यंदा एकटाच 500 झाडं लावणार आहे.
काय सांगताय मामा?
500 झाडं लावणार आहे. अहो माळावर काय पिकतंय का?
नाही.
मोकळाच माळा आहे का नाही माझा? माळा 100% आहे का नाही? माळा 500 झाडं लावणार म्हणजे लावणारच.
वा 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 वा.
अभिनंदन अभिनंदन.
बघा, 500 झाडं लावतो म्हणतात, पण तुम्ही एक तरी लावा. तर आज ह्या मीटिंगचा एवढाच विषय होता. आपण आज ही मीटिंग इथं संपवतोय आणि झाडं लावायला जातोय.
बरोबर बरोबर. तर झाडे लावा.
झाडे जगवा.
सरपंच येऊ का?
जायचं तर झाडं लावाय येऊ का नाही?
ना ना, झाडं लावायलाच म्हणलं आता तुम्ही तुमच्या पद्धतीने लावा, मी माझ्या पद्धतीने लावतो.
चालतंय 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 चालतंय.
अख्ख्या गावानं सत्कार केला पाहिजे, नुसतं गावांना तालुक्यानं टाळ्या वाजवल्या पाहिजे. ते झाडं लावा आणि झाडं जगवा. ग्रामसेवक सरपंच म्हणतो झाडं लावा आणि झाडं जगवा. किती बी झाडं लावा येते की, आणि जगवायचा काय विषय आहे तवा? पाणी घातलं की झाडं नाद भरीच. सरपंचाला बी कळलं पाहिजे कशी झाडं लावल्यात बाळासाहेबनं ते. तर सांगतो सरपंचाला बी ग्रामसेवकला बी, म्हणजे झाडे लावा आणि झाडे लावा. एकट्यानं पट्ट्यानं 500 झाडं लावले ती या या म्हणावं कवा बिन बघा गावात कोणाची हिंमत होणार नाही एवढी झाडं लावायची. आणि मग
अगं बाया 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 बाया, काय वर तोंड करून आला गावात, जणू काय पुढारीच नाही तर पुढार पण करायला गेलता गाजवाय.
ए, पाणी घेऊन ये.
पाणी घेऊन या, जा घेऊन प्या.
अयो
हा बसलं वरच लागतंय बसायला, खाली रुतत आहे. लोकाचा मार खाया कसं कळालं?
अगं पण माझी काय चुकी आहे का त्याच्यात?
माझी काय चूक आहे का?
तूच म्हणली जावा म्हणली ते घरपट्टीचं बघा म्हणून ग्रामसेवक.
घरपटीच बघायचं, दुसरी कशाला काम करायची?
मग आता
नकटा कारभार.
त्यांची मीटिंग चालू होती म्हणून मी तिथे मीटिंगला काशी गेली ना, तर मला काय गरज आहे का?
घरचं खायचं आणि लोकाचं जाऊन मार खाऊन यायचं आणि घरी येऊन तोंड पोळी करायचं मोरव्यावानी.
अगं पण मला माहिती आहे असं केलं मला मारतेली म्हणून.
डोक्यात काय भुस्सा बिस्सा भरलाय काय?
ते वरच्या आळीचा अध्यक्ष म्हणला झाड लावा झाड जगवा, पाऊस पडला.
झाड मग नारळाची पाण्याची झाड लावायची ना, वांग्याची मिरच्याची खाया लागत आहे कसं गचा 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 गचा.
अगं त्यांनी नारळाची लावली म्हणून म्हणलं आपण इगळी लावावी ती.
वेगळी लावावी, तेवढंच राहिलंय.
तेवढेच राहिले आता. ना त्यांना सत्कार केला, आता तो शिरपळती.
सत्कार करायचा. घरात कसं तोंड चलत, मला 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 बोलता, कुणाला बोलू देत नाही. मीच पहिलवान असल्यागत.
अगं पण असं होईल मला माहिती आहे का?
हा
मी म्हणलं आपलं चार चौघाला सांगा, मग मी बऱ्याच जणाला सांगितलं.
मोठा पुढारी आमदार नाही होय, चार चौघाला सांगायला. घरातलं येईना नीट कराय, मीठ आणायचं माहित आहे का कधी वर तोंड करून? लागत आहे शल्क खायला.
जाऊ दे आता, माणूस काय चुकत नाही का?
सारखंच कसं चुकत माणूस, एकदा चुकन ना.
काय केलं असलं तर वाटलंय भूक लागली.
केलं की गिळायला भूक लागली असन लोकांच करून. बरी भांडी घासली नाही तिकडं कुणाची.
पण माझी चुकी नाही म्हणलं का नाही मी काय?
लोक सांगतात ना, झाड जगवा, झाड वाचवा, नारळ लावा, हा दुसरी झाड लावा आणि लोकांचं वाटोळ करा.
आता सरपंच मला म्हणला बाळासाहेब काय करचाल म्हणला, त्या कचरा कोंडे होते ते म्हणला लावचाल का?
नाव तर लय मोठं ठेवलंय मायबापानी, बाळा साहेब. कशाच साहेब आहोत? भांडी घासायचं आणि धुणं धुवायचं साहेब आहे म्हण. घरात मीठ आणायचं, मिरची आणायची माहित नाही. जेव्हा पोरांनी कमी येईन आणि खाईन तेव्हा हाय. आणि चाललं लोकांचं बघायला, पुढारपण गाजवायला.
अगं पण ते सदस्य म्हणला अख्ख्या गावाने केलं तर गाव नीट होईल, अख्खं गाव सुधरल म्हणून.
तोंड बघून कोणी इलेक्शन लढत होते तुम्हाला उभा करायचं नाही. सरपंच म्हणला म्हण.
कशाला आता झक मारायला उभं राहायचा विषय घेतोय का?
घरात गप खायची गिळायची भाकर चटणी आणि रोज कामाला निघायचं रानात. चला जेवाय बी ते घालते आणि लय दुखतंय तर मलम बी लावते.
अयो, आता तू कुठं मलम लावायची? लय साहेबांना नको तिथं आणलंय आणि मलम कुठं लावती या? अयो थांब की, आय ओढू नको.
कसं बोंबालतो या,
अयो.
नको तिथं जात तोंड खूप साय.
ग्रामसेवकाचा फोन आलाय, झाडाचा ट्रक येतोय, तेवढा खाली करून घ्या, मी आलोच.
हो सरपंच.
अरे संजू, काय झालं एवढा धप्पा देत आलायस?
बर. अहो विषय एवढा मोठा झालाय, अख्ख्या गावभर तुम्हाला हुडकलं राव मॅन.
काय झाले?
काय अहो ती बाळू आम्हाला पोलिसांनी चौकात हाणत नेलं.
का?
लय मोठा विषय केला त्यांनी.
काय केले?
अहो तुम्ही म्हणला नव्हता होय, ती झाडे लावा झाडे जगवा, ती घेतला नव्हती मीटिंग, त्याच्यामुळे मोठा विषय झाला की ती बाळू 500 झाडं लावली.
बर, काय झाले? मग लाव दे की, चांगलं आहे की, झाडच लावायची आहे ती की.
अहो चांगलं कशात चांगलं आहे, त्यांनी गांजाची झाडं लावल्यात, गांजाची.
काय सांगतो या?
मग काय.
चल बघू काय केलंय उद्योग.